नमस्कार मंडळी, Pihu's Mumma या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण करूया तांदळाची खीर, तेही कुकरमध्ये. तांदूळ न भिजत घालता किंवा दूध न आटवता तरीही मलाईदार खीर कशी बनवायची ते आज आपण बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तांदळाची खीर करण्यासाठी आधी आपण तांदूळ शिजवून घेऊया. त्यासाठी एक चमचा साजूक तुपामध्ये अर्धी वाटी तांदूळ टाकून घ्यायचे. तांदूळ आधी मी स्वच्छ धुवून घेतलेले होते. इथे इंद्रायणी तांदळाचा मी वापर केला. आता अर्धी वाटी जर तांदूळ असेल तर त्याच वाटीच्या मापाने दीड वाटी पाणी टाकून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण थोडं जास्त असलं की तांदूळ छान मऊसूत शिजतो. आता झाकण लावून आपण मध्यम आचेवरती तीन शिट्ट्या काढून घेऊयात. तांदूळ आपला शिजतोय तोपर्यंत आपण आपले ड्रायफ्रूट्स तुपामध्ये थोडे परतून घेऊ. त्यासाठी इथे मी तीन चमचे साजूक तुपाचा वापर केला आहे. त्यामध्ये काजू बदाम टाकून घ्यायचे. तुम्ही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. ड्रायफ्रूट्स थोडे परतून झाले की त्याच्यामध्ये बेदाणे टाकून घ्यायचे. बेदाणे शक्यतो शेवटी टाकायचे, कारण बेदाणे लवकर फुलतात. आपले ड्रायफ्रूट्स परतून झाले, तांदूळ पण छान शिजलाय. आता पळीच्या साहाय्याने तांदूळ छान मॅश करून घ्यायचा. गरम असतानाच तांदूळ मॅश करायचा. आता त्यामध्ये थोडंसं दूध टाकून दूध आणि तांदूळ व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा, जेणेकरून जर काही गुठळ्या असतील तर त्या मोडल्या जातात. आता जे बाकीचं दूध होतं ते पण मी टाकून घेते. दूध शक्यतो साईसोबत टाकायचं, जेणेकरून खिरेला चव पण छान येते आणि खीर मलाईदार होते. आता अर्धी वाटी तांदूळ घेतला होता तर त्याच वाटीच्या मापाने तीन वाटी मी दूध घेतलं. खिरेला छान उकळ आल्यानंतर त्यामध्ये एक वाटी साखर टाकायची. अर्ध्या वाटी तांदळासाठी एक वाटी साखरेचं प्रमाण अगदी योग्य आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही साखर कमी जास्त करू शकतात. तीन ते चार मिनटं मी छान उकळी काढून घेतली. त्याच्यामध्ये जे ड्रायफ्रूट्स आपण परतून घेतले होते ते टाकून घ्यायचे. त्यामध्ये मी थोडे पिस्ता टाकून घेतले आणि सोबतच एक चमचा वेलची पूड टाकून घ्यायची. वेलची पूड शक्यतो शेवटी टाकायची, जेणेकरून सुगंध खूप छान येतो. दोन ते तीन मिनटं उकळी काढून घ्यायची आणि आपली तांदळाची खीर बनवून तयार आहे. चविष्ट आणि मलाईदार खीर कुकरमध्ये अगदी कमी वेळात बनवून तयार होते. अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी पिहूस मम्माला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.